नमस्कार. दीपकने मुद्दामून खोटारडेपणा केलेला असतो. नंदिनीला खोटेपणाने त्यांनी फसवलेलं असतं आणि नंदिनीसुद्धा त्याच्या खोटारडेपणाला फसलेली असते. दीपकने खोटारडेपणा केल्यामुळे विक्रमादित्य नंदिनीवरती चिडलेले असतात. ते नंदिनीला म्हणत असतात, नंदिनी तू एवढ्या खालच्या थराला जाशील असं मला वाटलंसुद्धा नव्हतं. तेव्हा नंदिनी बोलते, बाबा प्लीज, मी एवढा खोटारडेपणा करणार नाही. तेवढ्यात मात्र दीपक म्हणतो, नंदिनी तू असं का वागतेस? नंदिनी अगं प्लीज जरा विचार कर. तेव्हा नंदिनी दीपकच्या सटासट कानाखाली मारत म्हणते, दीपक तू आता जे काही केलंयस ना ते केल्यानंतर तू माझ्या मनातून कायमचा उतरलास. एक माणूस म्हणून सुद्धा मला तुझ्याकडे बघायची इच्छा नाही आणि तू आत्ताच्या आता चालतं पडायचंस. आणि राहिला रम्या माझा प्रश्न या घरातून निघायचा, तर मी स्वतःहून हे घर सोडेल. आणि लगेच नंदिनी स्वतःची बॅग घेऊन त्या घरातून निघत असते. तेवढ्यात मात्र बाहेरून नंदिनीच्याच ऑफिसमध्ये काम करणाऱ्या एका ताईंचा आवाज येतो, नंदिनी ताई थांबा, तुम्हाला कुठेही जायची गरज नाही. तेव्हा मात्र नंदिनी थांबते. तेवढ्यात मात्र काव्य आणि पार्थ पुढे येतात आणि म्हणतात, ताई ताई तुम्ही इथे? तुमच्या भावाच्या बायकोची डिलेवरी झाली ना नीट? ताई काय झालंय? तेव्हा लगेच त्या ताई बोलतात, पार्थ दादा, अहो काव्या ताई सगळं काही ठीक आहे, तुम्ही काळजी करू नका. पण माझ्या भावाने घातलेला गोंधळ आज मात्र मी अगदी ठीक करायला आले. तेव्हा लगेच पार्थ बोलतो, म्हणजे म्हणजे काय म्हणणं आहे तुमचं? ताई तुम्ही काय बोलताय ते कळत नाही. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, हे बघ तुला काय बोलायचंय ते बोल, प्लीज सांग काय ते नीट. तेव्हा लगेच त्या ताई बोलतात, नंदिनी ताई तुमच्या आयुष्यात माझ्या भावामुळे वादळ आलं होतं. खरं सांगायचं तर माझ्या भावाने या नालायक दीपकची साथ दिली नसती तर कदाचित आज सर्व गोष्टी व्यवस्थित झाल्या असत्या. तुमचं पार्थदादांशी लग्न झालं असतं आणि तुमचं आयुष्य सुखकर झालं असतं. पण माझ्या भावाला दुर्बुद्धी सुचली आणि माझ्या भावाने मात्र या बावळट माणसाला साथ दिली. पण आता मात्र नाही हा, आता मात्र मी सगळं काही ठीक करायला आले. आणि तेवढ्यात मात्र त्या ताई स्वतःच्या भावाला पुढे आणतात आणि जोरात आतमध्ये ढकलतात आणि बोल असं म्हणतात. अरे आता तरी बोल, माझ्या ताईंचं आयुष्य उद्ध्वस्त केलंसच, माझ्या ताईंच्या आयुष्याची वाट लावलीसच, पण आता तरी त्यांचा संसार जो चालू आहे तो सुखाचा चालू दे. त्यांना त्यांच्या संसारातून असं बाहेर काढलं जातंय, प्लीज प्लीज जरा विचार कर. तेव्हा मात्र तो मोठ्याने बोलतो, हे बघा मला माफ करा. त्यावेळेला जीवा म्हणतो, तू? तेव्हा लगेच पार्थ म्हणतो, एक एक मिनिट, काय झालंय जीवा, तू याला ओळखतोस? तेव्हा लगेच जीवा म्हणतो, अरे दादा, ज्या दिवशी नंदिनीला किडनॅप करण्यात आलं होतं तेव्हा दीपकच्या सोबत हा सुद्धा होता. हे ऐकताच वसूच्या पायाखालची जमीनच सरकते. त्यावेळेला तो मोठ्याने बोलतो, हे बघा हे बघा मी तुमच्यासमोर कबूल करतो, या दीपकच्या साहाय्यानेच मी नंदिनीला किडनॅप करण्यामध्ये सहभागी झालो, पण या वसू आत्यांच्या सांगण्यामुळे. खरं तर तेव्हा मला पैशांची गरज होती आणि म्हणूनच मी हे सर्व केलं. प्लीज प्लीज आता तुम्ही काही करून नंदिनीताईंना त्रास देऊ नका, त्या बिचाऱ्यांची काहीही चूक नाही. तेव्हा मात्र विक्रमादित्य हादरतात. तेव्हा लगेच दीपक बोलतोय, ए तू काय बोलतोयस कळतंय का? बिचाऱ्या त्या वसू आत्यांनी काहीच केलेलं नाही. तेव्हा लगेच वसू आत्या त्या मुलाच्या थोबाडीत मारायला येतात. तेवढ्यात मात्र नंदिनी पुढे जाते आणि नंदिनी त्यांचा हात धरत म्हणते, वसू आत्या काय आहे ना, माझ्या जाण्याआधीच जेलमध्ये जाऊन दीपकला मॅनेज करणं तुम्हाला सोपं पडलं असेल, पण देव सर्व काही बघत असतो वसू आत्या, आणि शेवटी न्याय ह्या सत्याच्याच बाजूने होतो. बघितलं, तुमचं सर्व भांडं फुटलं, तुम्ही तोंडावर पडलात वसू आत्या. आज आज तुमचं सगळं काही भांडं फोडलेलंच आहे. तेव्हा मात्र वसू आत्या बोलते, नंदिनी जास्त शहाणपणा करू नकोस. नंदिनी तू स्वतःला कोण समजतेस? तुझी लायकी तरी आहे का माझ्या सोबत राहण्याची? तेव्हा मात्र नंदिनी बोलते, पुरे, माझी काय लायकी आहे ना ते मला खरंच कळतं, आणि खरं सांगायचं तर मला या विषयावर वाद घालायचा नाही. वसू आत्या प्लीज हे सर्व बस करा, खोटारडेपणाचा कळस घातला तुम्ही कळस. तेव्हा मात्र वसू आत्या बोलते, नंदिनी पुरे, मला जेवढा त्रास द्यायचा होता तेवढा तू दिलास, पण आता मात्र गप्प बस. विक्रम अरे तू माझा आई, कोण हा मुलगा आणि काय येऊन सांगतोय? तेव्हा लगेच विक्रमादित्य बोलतात, बस झालं वसुताई, आता जर का तोंडातून एक जरी शब्द काढलास ना तरी तुझा हा लहान भाऊ तुझा मुस्काट फोडायला मागे पुढे बघणार नाही. तेव्हा मात्र वसू आत्या खूपच चिडलेली असते. वसू आत्या बोलते, विक्रम तू तुझ्या मोठ्या बहिणीशी बोलतोयस एवढं लक्षात ठेव. तेव्हा मात्र विक्रमादित्य बोलतात, पुरे वसुताई, नंदिनीला घराबाहेर काढण्याचं चॅलेंज तुम्ही दिलं होतं रम्या बरोबर ना, पण चोवीस तासाच्या आत नंदिनीने हे सिद्ध केलंय की तुझ्याच आईने हे सर्व केलंय, त्यामुळे तू तुझ्या आईला घे आणि आत्ताच्या आता इथून चालतं पड. तेव्हा मात्र रम्या बोलते, काय बोलतोयस तू मामा? अरे कळतंय का मामा तू काय बोलतोयस ते? मामा तुझ्याकडून मला ही अपेक्षा नाही. तेव्हा लगेच विक्रमादित्य बोलतात, मला सुद्धा तुमच्याकडून ही अपेक्षा नव्हतीच, पण तुम्ही केलंतच ना तुम्हाला जे करायचं होतं ते. आत्ता मात्र मला तुमच्याशी बोलायची इच्छा सुद्धा नाही. तुमचं तोंड घ्या आणि इथनं कायमचं निघून जा, परत मला तुमचं तोंड सुद्धा दाखवू नका.
तेव्हा मात्र रम्याला खूपच राग आलेला असतो. रम्या खूपच चिडचिड करत असते. ती मोठ्याने बोलते, आता सर्वच संपलंय, आता मला या विषयावर वाद घालायचा नाही आहे, प्लीज हे सर्व थांबलंच पाहिजे. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, रम्या का तुमचं सगळं भांडं फुटलं म्हणून म्हणून आता तू अशी वागतेस? रम्या प्लीज जरा विचार कर तुझ्या वागण्याचा, कारण तुझं वागणं खूपच चुकीचं आहे. रम्या मला तुझं हे वागणंच मुळात पटत नाही आणि आता तर मला या विषयावर वादच घालायचा नाही. खरं सांगायचं तर रम्या आता सर्व काही संपलंय, त्यामुळे तू आत्ताच्या आत्ता हे घर सोडून निघून जायचं. तेव्हा मात्र रम्याला खूपच राग आलेला असतो. रम्या खूपच चिडचिड करत असते. त्यावेळेला नंदिनी वसुआत्याजवळ जाते आणि वसुआत्याला म्हणते, बघितलं काय झालं शेवटी, होत्याचं नव्हतं, शेवटी तुम्ही सगळं काही कायमचं पाठवूनच दिलं. आता तर मला तुमच्याकडून या विषयावर बोलायचं नाही. तेव्हा मात्र रम्या खूपच चिडचिड करत असते. रम्या मोठ्याने बोलते, जाऊ आम्ही हे घर सोडून कायमचं, पण एक गोष्ट लक्षात ठेवायची, माझ्या आईचे पाय धरायला तुम्हीच सर्वजण याल. तेव्हा नंदिनी बोलते, ही स्वप्न स्वप्नात बघ, आता निघ, आणि त्यांना धक्के मारत घराबाहेर काढते. तेव्हा मात्र विक्रमादित्य बोलतात, पुरे, आता हा विषयच मला अजिबात कोणत्याही गोष्टीवर बोलायचा नाही आहे, प्लीज लवकरात लवकर इथनं निघून जा, परत तुमचं तोंडसुद्धा दाखवू नका. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर नंदिनीने अगदी योग्य वेळी सगळ्या गोष्टी अगदी सोप्या करून विक्रमादित्यच्या समोर तर आणले आहेत, पण खरोखर विक्रमादित्यांना पश्चाताप झालाय का? खरोखर ते स्वतःच्या बहिणीला घरातून जाताना बघतील का की अडवतील? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.